नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू होण्यासाठी आता फक्त काही दिवस बाकी आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर जानेवारी महिन्यात दोन मालिका सुरू होणार आहे. पहिली तुझ्या सोबतीने आणि दुसरी मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले या मालिका आहे. त्यामुळे स्टार प्रवाहच्या मालिकांचे वेळापत्रक आता बदललेले आहे. त्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसलेला आहे. मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवीन मालिका पाच जानेवारी पासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होणार आहे. आता या मालिकेच्या वेळात रेश्मा शिंदेची घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रसारित होते. त्यामुळे सोशल मीडियावर घरोघरी मातीच्या चुली मालिका संपणार असल्याची चर्चा पाहायला मिळत होती. मात्र आता यावर स्वतः रेश्माने उत्तर दिला आहे. जानकी आणि ऋषिकेशने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट करून आपल्या मालिकेची वेळ बदलल्याचं सांगितलं आहे. घरोघरी मातीच्या चुली मालिका पाच जानेवारी पासून दररोज रात्री साडेदहा वाजता स्टार प्रवाहवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चाहत्यांना खूपच आनंद झाला आहे, कारण घरोघरी मातीच्या चुली मालिकेत सध्या खूपच भन्नाट वळण पाहायला मिळत आहे. जानकी आणि ऋषिकेशची लग्नाआधीची गोष्ट पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांना सुखद धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाहतात का आणि आपणास आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.